सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोरिवली येथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून RMC म्हणजे रेडीमिक्स प्लांट दिले जातात आणि रहिवासी क्षेत्रामध्ये हे प्लांट उभारले जातात. अध्यक्ष महोदय, सतत नागरिकांच्या तक्रारी त्याच्याबद्दल प्राप्त होतात. तर त्याच्या बाबतीतला निर्णय घेत असताना महाराष्ट्र सरकारने किंबहुना या MPCB बोर्डाला असे आदेश दिले पाहिजेत की जेव्हा आपण ह्या परवानग्या देता तेव्हा महानगरपालिकेला आपण विचारात घेत नाही आणि महानगरपालिका तिकडनं MPCB ने परवानगी दिली की महानगरपालिका तिथे रहिवासी क्षेत्र असून सुद्धा महानगरपालिका त्याला परवानगी देते आणि लोक सतत असंतोष करून आमच्यापर्यंत पोहोचतात. दुसरा मुद्दा त्याच्यातलाच की प्रदूषणाच्या माध्यमातून मुंबईचा हवेचा स्तर नेहमी खालावतो. नेहमी आपण बघितलं तर मुंबईची हवा ही त्याच्या स्तरापेक्षा खाली जाते आणि हिंदू स्मशानभूमीमध्ये अध्यक्ष महोदय सतत आपण बघितलं असेल तर त्या कार्यविधी केले जातात तेव्हा धुराच्या माध्यमातून आजूबाजूला असलेल्या सोसायट्यांमध्ये तो धूर जातो. गॅस आणि इलेक्ट्रिकच्या चिमण्या आपण फार उंच करतो तरी सुद्धा त्याच्या बाजूला नवीन नवीन इमारती तयार होतात. त्याच्यामुळे ही स्मशानभूमी, विशेष करून बोरिवली येथे असलेली बाबईची स्मशानभूमी आणि बोरिवलीमध्ये गोराई येथे असलेली स्मशानभूमी ही एका बाजूला समुद्राच्या कडेला, आकाशवाणी येथे बोरिवलीला समुद्र किनारा आहे, त्या समुद्राच्या किनाऱ्यावर जर मोक्षधाम उभारलं तर जवळजवळ 150-200 बिल्डिंगमध्ये राहत असलेल्या नागरिकांना दिलासा मिळेल. तशा पद्धतीचा विचार या महाराष्ट्र सरकारने करावा अशी माझी विनंती.